नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणता पक्षी आपले अंडे दुसऱ्यांच्या घरट्यात देते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कोकिळा. मित्रांनो, कोकिळा हा पक्षी आपले अंडे दुसऱ्यांच्या घरट्यामध्ये देते. दुसरा प्रश्न आहे, लीप वर्षामध्ये किती दिवस असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, तीनशे सहासष्ट. मित्रांनो, एका लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. तिसरा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, छत्तीस डिग्री सेल्सिअस. मित्रांनो, एका निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान छत्तीस डिग्री सेल्सिअस एवढे असते आणि जर त्यापेक्षा कमी किंवा जास्त असेल तर तुम्ही आजारी सुद्धा असू शकता. चौथा प्रश्न आहे, हृदयविकार असणाऱ्या व्यक्तींना कशाचे तेल खायला हवे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, करडई. मित्रांनो, जर तुम्हाला हृदयाचा विकार असेल तर तुम्ही करडईचे तेल खायला हवे. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, दूध. मित्रांनो, दूध या पदार्थाला पूर्ण अन्न असे म्हटले जाते कारण दुधामध्ये सर्व प्रोटीन्स, मिनरल्स असतात. त्याचबरोबर दूध अन्नाची आणि पाण्याची दोन्हीची गरज काही वेळांसाठी पूर्ण करू शकते. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशात माणसे माणसांना खातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कांगो. मित्रांनो, कांगो या देशामध्ये माणसे माणसांना खातात. या ठिकाणी एक आदिवासी प्रदेश प्रजाती आहे, ती माणसांना खाते. त्याचबरोबर तेथील आर्मीला सुद्धा माणसांना खाण्याची ट्रेनिंग दिली जाते. सातवा प्रश्न आहे, टरबूजामध्ये किती पाण्याचे प्रमाण असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ब्याण्णव टक्के. मित्रांनो, टरबूज जो आपण उन्हाळ्यामध्ये खातो त्या टरबूजामध्ये ब्याण्णव टक्के एवढे पाण्याचे प्रमाण असते. आठवा प्रश्न आहे, धातूंचा राजा कशाला म्हणतात?
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सोने. मित्रांनो, धातूंचा राजा असे सोने या धातूला म्हटले जाते. नववा प्रश्न आहे, जय हिंद हा नारा कुणी दिला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, सुभाषचंद्र बोस. मित्रांनो, जय हिंद हा नारा सुभाषचंद्र बोस यांनी दिला होता. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, दहावा प्रश्नामध्ये तुम्हाला नारा पूर्ण करायचा आहे. हा नारा आहे एक रुपया चांदी का. आणि तुमचे ऑप्शन आहेत देश हमारा अंग्रेजों का, देश हमारा अमीरों का, देश हमारा गुलामों का की मग देश हमारा गांधी का. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण एकदा अशा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.